दिनांक आठ मे दोन हजार चोवीस रोजी महायुतीची महासभा ओतूर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये होणार आहे. आदरणीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, शिरूर लोकसभेचे उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या उपस्थितीत होणार आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा मागील पाच वर्षात ज्या खासदाराने काय काम केलं आहे, काम केलं आहे की नाही केलं आहे याचा पोलखोल करणार आहे. मी जुन्नर तालुक्यातील सर्व महाराष्ट्र सैनिक, मनसे सैनिकांना विनंती करतो की आपण ह्या सभेसाठी ओतूर येथे सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे.